पेस्टिसाईड कंपन्यांच्या विरोधात आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी Centre of Indian Trade Union सेतूच्या वतीने शेतकरी व कामगारांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. नांदेडच्या नवा मोंढा येथून हा मोर्चा शहरातील मुख्य मार्गाने निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. शिष्टमंडळाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती व पंतप्रधान यांच्या नावे देण्यात आले. मोर्चात शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहिजे. चालणार नाही. किसानों की लूट नहीं चलेगी. शेतकरी बचाव, देश बचाव. किसान बहुराष्ट्रीय कंपन्यांची तात्काळ हकालपट्टी झालीच पाहिजे.
हे जे बेकायदेशीर अ, कंपन्या जे बेकायदेशीर अ, धमकवायले, दम गुंडे वाट लावायले, पोलीस वाट लावायली, अ, याच्यासाठी हे मोर्चा होता. आणि जे कंपन्या जे लूटमार करायले अ, याच्यासाठी मोर्चा होता. आणि हे जे सबसिडीचे जे अ, सोसायटीला माल गव्हर्मेंट देते, हे शेतकरीपर्यंत काही गेलेलं नाही दहा वर्षात, याच्यासाठी मोर्चा होता. याच्यासाठी आम्ही इथं एस पी ऑफिस आणि कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं, याची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचे लायसन्स सस्पेंड करा, याच्यासाठी हे हे मोर्चा होता आणि हे आंदोलन होता. हे जोपर्यंत याच्यावर काय निर्णय
नेमक्या कोणत्या नेमक्या कोणत्या कंपन्या आहेत आणि ते कशा प्रकारे फसवणूक करतात हे सांगा.
नेमक्या हे जे बी एस एफ आहे, अदामा आहे, गोदरेज आहे, एफ एम सी आहे, या कंपनीवर आहे. हे कंपनी विदेशी आहे. हे कंपनी एवढी लूटमार करायले, चारशेचा प्रोडक्शनचा माल दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार रुपये लिटर विकायले, हजारो पट पैसे देशाचे कमी व्हायले, देशावर अन्याय व्हायले, शेतकरीवर अन्याय व्हायले. हे चांगली गोष्ट नाही. याला थांबवा, याची कॉस्टिंग बघा, यांना रोका, यांना देशाच्या बाहेर करा. देशामध्ये पण आपले चांगले चांगले मोठे मोठे कंपन्या आहे, त्यांना काम करू द्या, त्यांचे माल विकू द्या आणि देशाची प्रगती होऊ द्या.
आता काय मागणी आहे कलेक्टरकडे? काय मागणी केली? प्रमुख मागणी काय एक शेवट?
प्रमुख मागणी एकच आहे की शेतकरी साठी जे होईल शेतकरीसाठी करायचं आहे आणि शेतकरीसाठी मरायचं आहे आणि शेतकरीसाठी जियायचं आहे, हे हे मी डोक्यात ठरवून घेतलेलो आहे.